नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे कोकण लाईफ अँड फूड या चॅनलवर. कोकणी जेवणात सर्व भाज्यांमध्ये किंवा आमटीमध्ये वापरले जाणारे वाटप कसे करायचे याची रेसिपी पाहू. त्यासाठी मी इथे एक वाटी ओलं खोबरं, पाच ते सहा मोठे कांदे चिरून घेतलेत आणि एक वाटी सुकं खोबरं चे काप करून घेतले. सर्वात आधी भिडाचा तवा गरम करून त्यामध्ये एक वाटी जे आपण ओलं खोबरं किसलं होतं ते व्यवस्थित असं मंद आचेवरती भाजून घेऊयात. खोबरे मंद आचेवरती सतत परतत राहावे आणि करपून द्यायचे नाही. आता आपले ओले खोबरे व्यवस्थित भाजून झाले ते आपण एका बाजूला काढून घेऊयात आणि त्याच तव्यामध्ये परत आपण इथे सुके खोबरेचे काप जे केले होते ते व्यवस्थित असे परतून घ्यायचे. सुक्या खोबऱ्याच्या कापाऐवजी इथे आपण किसलेले सुके खोबरे सुद्धा वापरू शकतो. सुके खोबरे हे सुद्धा ओले खोबरे जसे आपण भाजून घेतले होते तसेच व्यवस्थित भाजून घ्यायचे आणि ते सुद्धा व्यवस्थित एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे, म्हणजे ते थंड होईल. ओला आणि सुकं खोबरं दोन्ही सुद्धा व्यवस्थित असं भाजून झाल्यानंतर त्याच तव्यामध्ये मी इथे कांदा सुद्धा भाजून घेणार आहे. कांदा भा तव्यावरती घालत असताना तो हाताने थोडासा चुरावायचा, म्हणजे तो पटकन भाजला जातो, जास्त वेळ नाही लागत कांदा भाजायला. जास्त सुद्धा चुरायचा नाही, फक्त वरच्यावर आपण अलगद हाताने असं तो व्यवस्थित असा मोकळा करून घ्यायचा. त्यानंतर त्याच्यामध्ये मी एक चमचा तेल घालून ते व्यवस्थित असं लालसर कांदा भाजून घेणार. कोकणी जेवणातील सर्व भाज्यांमध्ये तसेच लग्नामध्ये ज्या भाज्या बनवल्या जातात त्याच्यामध्ये सुद्धा हा मसाला वापरला जातो. तसेच नॉनव्हेजमध्ये सुद्धा हाच मसाला वापरला जातो. आता कांदा सुद्धा आपला लालसर व्यवस्थित असा परतून झाला आहे. हे संपूर्णपणे थंड झाल्यानंतर मी तर एक ते दोन लसूण ते पूर्ण कांदा सोलून घेतला आहे. त्याच्यानंतर थोडा एक ते दीड इंच आल्याचे काप करून घेतले. आता हे सर्व थंड झाल्यावरती एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटून घेऊयात. त्याच्या सुक्या खोबऱ्याचे काप केल्यामुळे ते सर्वात आधी आपण बारीक करून घेऊया. त्याच्यानंतर बाकीचं सगळं ओलं खोबरं आणि कांदासुद्धा, लसूण हे सगळं एकत्र करून मिक्सरमधून व्यवस्थित थोडंसं पाणी घालून व्यवस्थित असं बारीक वाटून घ्यायचं. हा मसाला जर सात ते आठ दिवस आपल्याला ठेवायचा असेल तर कांद्याची पेस्ट आधी करून घ्यायची, त्यानंतर ओलं खोबरं, सुकं खोबऱ्याची सुद्धा एक पावडर करून ती त्याच्यामध्ये दोन्ही मिक्स करून थोडं मीठ घालून तो मसाला आपण सात ते आठ दिवस असा स्टोअर करू शकतो. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.